अहमदनगर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाची आढावा बैठक नुकतीच युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. अहमदनगर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाची आढावा बैठक युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी युवकांना मार्गदर्शन करण्यात आलं. याप्रसंगी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ, सचिन पारखी, प्रशांत मुत्था, पंडित वाघमारे, प्रिया जानवे, महेश नामदे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर म्हणाले की भारतीय जनता पार्टी युवक आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते हे भविष्यातील पक्षाचे नेतृत्व आहेत. या युवकांमधूनच नेते आणि लोकप्रतिनिधी घडणार असून जबाबदारी खांद्यावर घेऊन युवकांनी कामाला लागावं. यावेळी युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. यावेळी कल्याण रोड येथील युवक श्रेयस नराळ यांनी अनेक युवकां त्याच्या समवेत अनेकांनी भाजपामध्ये प्रवेश केला.
संसदेमध्ये मोदीजी जेव्हा भाषण करतात त्यावेळेस एक्केचाळीस वेळा उठून सगळेजण टाळ्या वाजवतात. हे तुमच्या आणि आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे मित्र, आपण तरुण पिढी आहोत, तरुण मित्र आहोत, आपल्याला भरपूर काम करायचंय. जुन्या लोकांनी कष्ट करून इथपर्यंत आणलंय, आता तीनशे पर्यंत यांच्या कष्टातून आलो. तीनशेच्या पुढे जे काही शंभर वाढवायचे ना, आता जे काही राहिलेले अजेंडे आहेत आपले ते जर राबवायचे असतील तर आपकी बार आपकी बार हा चारसो पार. आणि नुसती घोषणा देऊन हे जमल का? नाही जमणार. आपण आपल्याला अंगावर जिम्मेदारी घेऊन काम करावं लागेल, खाली झोकून देऊन काम करावं लागेल. लाज वाटू देऊ नका मित्रांनो, कारण की कदाचित आगरकरजींना लागली लाज वाटली असती, सचिनजीला लाज वाटली असती, किंवा आपल्या जुन्या मंडळीला त्या ठिकाणी सतरंजा टाकायची किंवा मंडप लावायची किंवा भिंती रंगवायची लाज वाटली असती ना, तर आपल्याला हे दिवस पाहायला भेटले नसते. आता मस्तपैकी मी तिकडून जॅकेट घालून आलोय, इकडे रुमाल गिमाल आहे, तुमचे सगळे पॉश हॉल आहे. अरे पहिले कशाचा आला, सतरंजीवर बसून बैठका व्हायच्या. मुंडे साहेब सांगायचे की बैठकीला जायचं म्हणलं तर एस टीने प्रवास स्वतः मुंडे साहेब करायचे, MAHARASHTRA चे नेते, बरोबर आहे ना?
ही परंपरा पुढे चाललेली आहे. लोणीकर साहेब आपले मंत्री होते मागच्या काळात आणि आपला वारसा पुढे घेऊन त्याच पक्षामध्ये कामं पुढे धडाडीने वाढवण्याचा प्रयत्न लोणीकर साहेबांनी त्यावेळेस केलेला आहे. संभाजीनगरमध्ये राहत असताना संभाजीनगरच्या जालना जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस त्यांनी सुरुवात केली तर ती सर्वांना कदाचित माहिती नसेल.
परंतु कार्यकर्त्यांनी आपल्याला चांगल्या प्रकारे आपलं परीक्षण असलं पाहिजे.
भारतीय जनता पार्टी सुरुवात होत असती आणि जास्त हिरिरीने युवा मोर्चाने पक्षाच्या कामात भाग घेतला पाहिजे. म्हणजे आमच्या वेळेस जशी कामं होती तशी तुमच्या काळात कामं नाही आहेत मित्रांनो. म्हणजे अक्षरशः खांबावर चढून झेंडे लावावे लागायचे, पोस्टर चिटकवावे लागायचे, रात्र रात्र जागून पहारा द्यावा लागायचा. तरी तुमच्या समोर नवीन आता ही पिढी आहे, सर्वांनी जास्तीत जास्त झोकून देऊन पक्षाचं काम करावं. आपल्या पक्षाची प्रतिमा कशी वाढेल हे कोण करू शकतो? युवा मोर्चा. आणि तुम्ही भविष्यातले भारतीय जनता पार्टीचेच सर्व पदाधिकारी होणार आहात भविष्यात. आम्ही तर आता म्हणजे आमचं वय जरी पन्नास असलं तरी खूप लहानपणापासून काम करतोय.
आज भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुल भैया लोणीकर यांचे नेतृत्वाखाली पदाधिकारी आढावा बैठक नगर शहरात झाली. तर त्यांच्या या बैठकीत मोलाचं मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी लाभलं.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं पदाधिकारी बैठकीचं आयोजन केलं करण्यात आलं होतं. या प्रसंगी आमचे प्रदेशाचे प्रदेशाध्यक्ष राहुलजी लोणीकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये प्रमुख मार्गदर्शन त्यांचं लाभलं. या प्रसंगी शहराचे शहराध्यक्ष माननीय अभय तात्याजी आगरकर, सचिनजी पारखी असे उपस्थित अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी राहुलजींनी मार्गदर्शन जे केलं ते युवा कार्यकर्त्यांना भविष्यामध्ये त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे.
येत नाही म्हणून मी बोलत नाही.
आज आज युवा मोर्चा नगर जिल्हा नगर शहर या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. तर या बैठकीत प्र युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष राहुलजी लोणीकर यांनी आम्हाला जे संबोधित केलं ते नक्कीच एक प्रेरणादायी प्रेरणादायी आमच्यासाठी ठरेल पुढील भविष्यासाठी. आणि आणि जे आता जे सर्वांनी जे युवा मोर्चानी जे युवा मोर नगर जे शहरासाठी जे पुढचे काही पुढचे काही कार्यक्रम वगैरे असतील, पुढचे काही ध्येय असतील पक्षाचे, जे वरतून निर्णय येतील आम्हाला, ते आम्ही जोरदार नगर शहरात प्र नक्कीच प्रयत्न करू.
N T V news Marathi, Ahmednagar.